देवासाठी वेड झालं पाहिजे, देवासाठी वेड. राधा कन्हैयासाठी वेडी होती आणि कन्हैया सुद्धा राधेसाठी वेडा होता. 16,108 बायका होत्या. तुम्हारे लिए कोई और होता तो हम तुम्हारे लिए क्यों रोते? माझ्या मनात तुझ्याशिवाय जर दुसरं कोणी असतं तर मी तुझ्यासाठी रडलो नसतो. रडणारी माणसं कमजोर असतात असा त्याचा अर्थ अजिबात नाही.
कृष्ण कृष्ण
हजार वेळेस राधा म्हणल्याच्या नंतर जेवढं पुण्य पदरात पडतं ना, तेवढं हजार वेळेस कृष्ण म्हटल्याच्या नंतर जेवढं पुण्य पदरात पडतं ना, तेवढं पुण्य एकदा राधा म्हणल्यावर पदरात पडतं. लोकांनी राधेचा अर्थ चुकीच्या दिशेनं लावलाय. राधा म्हटलं की वेगळा अर्थ त्यांनी लावलाय, पण राधा शब्दाचा अर्थ काही वेगळा आहे. राधा राधा होती, एवढं प्रेम करायची कन्हैयावर, माहिती तुम्हाला, एवढं प्रेम करायची की तेवढं प्रेम जगात कुणीच केलं नाही कृष्णावर. कन्हैयाला विचारलं, माझं प्रेम तुझ्यावर आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे, प्रेम आहे असं म्हणतोस, तुझ्या प्रेमाचा नेमका अर्थ काय समजायचा? कन्हैयाचं काय सुंदर होतं. राधे, मी तुझ्यावर प्रेम करतो याचा अर्थ तू भक्तीचं स्वरूप आहे. रात्र रात्रभर राधा रडायची कन्हैयासाठी. एके दिवशी कन्हैयानं विचारलं, राधे एवढं प्रेम करतेस माझ्यावर, किती प्रेम आहे? एक वाक्य सांगू, इकडे बघा, बरेच लोक म्हणतात तुमचं किती प्रेम आहे माझ्यावर सांगा. जे इकडे बघा, माझा राग येईल ताई, जे सांगितलं जातं ते प्रेम नसतं, जे बोलून दाखवलं जातं ते प्रेम नसतं. प्रेम नाही सांगता, बोलता, दाविता, दाखवता येत नाही, सांगता येत नाही आणि बोलता येत नाही ना, त्याचं नाव प्रेम असतं, हे लक्षात ठेवा. राधेनं उत्तर दिलं होतं, एवढंच आहे कन्हैया, मैंने प्यार का मतलब बस इतना जाना है, तुम्हारी खुशी से बढ़कर बस कुछ खुशी नहीं है. माझ्या प्रेमाचा मतलब एवढाच आहे, तू खुश आहेस ना, तुझ्या समाधानामध्ये माझं समाधान. पण एकदा कन्हैया म्हणलाच, राधे नाहीच, सांगच तुझं माझं किती, माझ्यावर किती प्रेम आहे. <laughs> आता राधेचं उत्तर आहे का? राधेनं सांगितलं, कन्हैया माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हे जर सांगायचं असेल तर ते सांगता येणार नाही, मग त्यासाठी एकदा तुला राधा व्हावं लागेल, तर कळेल की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे.
क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा,
ऐका,
क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा.
क्या होती है आशा, क्या होती निराशा.
क्या होती है आशा, क्या होती निराशा.
एक बार जरा तुम प्रेम करके देखो सावरिया, राधा यूं रो रो कहे. एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो कहे.
राधा म्हणत होती, कन्हैया, माझं किती प्रेम आहे तुझ्यावर हे तुला नाही कळणार. आणि माझं प्रेम जर कळून घ्यायचं असेल तर तोंडानं सांगितल्यावर प्रेम कळत नसतं. त्यासाठी तुला एकदा राधा व्हावं लागेल. तू राधा झाल्याच्या नंतर कळेल की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. असं काय कळणार माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते? असं कळणार नाही. त्यासाठी तुला राधा व्हावं लागेल. काय म्हणते राधा, ऐका.
क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है.
क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है.
क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है.
क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है.
क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है. क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है. एक बार जरा तुम आंसू बहा कर देखो सावरिया,
राधा यूं रो रो कहे. एक बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो
राधा रडते आणि राधा रडत रडत म्हणते, कन्हैया, कन्हैया, काळजी करू नकोस. कन्हैया, माझा जीव गेला तरी चालेल, पण कन्हैया, माझं शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्यावर प्रेम राहील. भरोसा आहे ना माझ्यावर? विश्वास आहे ना कन्हैया तुझा? हा राधे, तुझ्यावर विश्वास आहे. राधा म्हणते, भरोसा करते हो तो बेफिक्र रहो कन्हैया, भरोसा करते हो तो बेफिक्र रहो कन्हैया, मर जाऊंगे मगर तुम्हें धोखा नहीं देंगे. एखाद्या वेळेला मरून जाईल पण मी तुला धोका देणार नाही. पण राधेचं तुझ्यावर किती प्रेम आहे ना हे तुला कळणार नाही. त्यासाठी तुला राधा व्हावं लागेल कन्हैया. किती प्रेम आहे हे शब्दात नाही सांगता येत रे देवा.
हो, जब कोई सुनेगा ना तेरे मन के दुखड़े, ताने सुन सुन करके होंगे दिल के टुकड़े. जब कोई सुनेगा ना तेरे मन के दुखड़े, जब ताने सुन सुन के होंगे दिल के टुकड़े. एक बार जरा तुम ताने सुनकर देखो सांवरिया, राधा यूं रो रो कहे.
एक बार तो राधा बनकर देखो मेरे सांवरिया, राधा यूं रो रो कहे.
राधेचं प्रेम त्या ठिकाणी वर्णन करून सांगितलं. राधा म्हणते, कन्हैया, खूप प्रेम करतोय रे मी तुझ्यावर, खूप प्रेम. खरं सांगू, असं म्हणतात की प्रेमानं जग जिंकता येतं, प्रेमानं जग जिंकता येतं. पण प्रश्न असा आहे, प्रेमाने जर जग जिंकता येतं, मग त्या व्यक्तीला का जिंकू शकत नाही ज्याच्यामध्ये सगळं जग आपलं सामावलेलं असतं? किती प्रेम असेल सांगा. कन्हैयाचाही शब्द आहे, कन्हैया सांगतोय, राधे तू काळजी करू नकोस, आयुष्यभर मी तुझा म्हणून राहील, जगामध्ये तुझं आणि माझं नाव निघेल. लग्न झालं नाही तरी मी तुझ्यासोबत राहीन, हे माझं वचन आहे. लग्न झालं नाही तरी मी तुझ्यासोबत राहील, हे माझं वचन आहे. तू लोकांसाठी कशी जरी असलीस तरी माझ्यासाठी तू प्रिय राधाच राहशील, हा माझा शब्द आहे. काय म्हणते राधेचे पुढचे शब्द ऐका, किती सुंदर लिहिते राधा.
हो, पनघट पे मधुबन में वो इंतजार करना, पनघट
पे मधुबन में यूं इंतजार करना,
कहीं श्याम तेरे खातिर वो घुट घुट कर मरना,
कहीं श्याम तेरे खातिर यूं घुट घुट कर मरना.
पनघट पे मधुबन में वो इंतजार करना, कहीं श्याम तेरे खातिर वो घुट घुट कर मरना. एक बार किसी का इंतजार करके देखो सांवरिया,
राधा यूं रो रो
कहे. एक बार तो राधा बनकर देखो
मेरे सांवरिया, राधा यूं रो रो कहे.
ओ
राधा यूं रो रो कहे, राधा यूं रो रो कहे, राधा यूं रो रो कहे, राधा यूं रो रो कहे.
एक बार तू राधा बनकर देखो मेरे सावरिया,
राधा यूं रो रो कहे.
रडते राधा आणि कन्हैयाला म्हणते, कन्हैया तुला माहीत नाही प्रेम काय असतं. जिवंतपणी जर मरण बघायचं असेल ना तर एखाद्या व्यक्तीवर प्रेम करून बघ, मग कळत असतं आठवणीचा त्रास काय असतो ते. कधी जर प्रेमच केलं नसेल तर तुला काय माहीत प्रेम काय असतं ते. रडते आणि रडून सांगते की तुझं माझं प्रेम तुला माहीत नाही कन्हैया. किती सुंदर आहे हे सगळं. दिवसभर चाललं तरी संपू वाटत नाही, एवढं सुंदर आहे.